మొట్టమొదటి నీ నీ కథలేంటి? నువ్వు చెప్పాలి మాకు. దేశం అంతా నీ నీ నువ్వు చెప్పిన.
हा फटके खातोय कारण त्यांनी त्याचा जीमेल I D फालतू ॲप्सला आणि वेबसाईटला लॉग इन करून ठेवला होता आणि त्याला ते माहिती सुद्धा नव्हतं. मित्रांनो, तुमच्या बाबतीत तर असं नाही ना? हे एकदा तुमच्या मोबाईलमध्ये जाऊन नक्की चेक करा. यासाठी काय करायचं हे मी तुम्हाला सांगतो, परंतु त्याआधी फॉलो नक्की करा. यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये तुमचा जीमेल अकाउंट ओपन करा. त्यानंतर तेथे असलेल्या मॅनेज your Google अकाउंटवर क्लिक करून सिक्युरिटीवर क्लिक करा. त्यानंतर थोडं खाली स्क्रोल केल्यानंतर तिथे सी ऑल कनेक्शनमध्ये जाऊन येथे तुम्हाला दिसून जाईल की तुमच्या जीमेल I डीने कोणत्या कोणत्या ॲपला किंवा वेबसाईटला लॉग इन केलेला आहे. यातील फालतू ॲपला किंवा वेबसाईटला लॉग इन असलेला तुमचा जीमेल I D एक एक करून तुम्ही रिमूव्ह करू शकता. मित्रांनो, हा महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्या सगळ्या मित्रांना शेअर करा व असेच महत्त्वाचे व्हिडिओ इथून पुढेही पाहण्यासाठी लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.